नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अपघाताची दुःखद बातमी. मोटरसायकल अपघातात दुर्दैवी मृत्यू. पाचोरा तालुक्यातील वेरुळी-बहुळा रस्त्यावर हृदयद्रावक घटना. पाचोरा तालुक्यातील वेरुळी खुर्द आणि बहुळा धरणाच्या दरम्यान एक हृदयद्रावक अपघातात एक तरुण शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. हे अपघात चित्र डोळ्यासमोर आणताच मन सुन्न होतं. बुधवारी सायंकाळच्या सुमारास दोन मोटरसायकलची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात भगवान सुभाष पाटील, वय 38, राहणार वेरुळी खुर्द यांचा जागीच मृत्यू झाला. भगवान पाटील हे आपले शेतातून घरी परतत असताना वेरळीकडून वडगाव टेककडे भरधाव येणाऱ्या विकास मांगो यशोदा यांच्या दुचाकीने त्यांच्या गाडीला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की भगवान पाटील यांच्या छातीवर गंभीर इजा झाल्या आणि त्यांनी घटनास्थळीच प्राण सोडलं. दुसरीकडे विकास यशोदा हे अपघातात जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. रुग्णवाहिका चालक किशोर लोहार यांनी तात्काळ धाव घेत मयत आणि जखमीला पाचोरा ग्रामीण रुग्णालयात इथे दाखल केलं. मात्र डॉक्टर विजय पाटील यांनी भगवान पाटील यांना मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच पाचोरा पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि आवश्यक पंचनामा करून अपघाताची नोंद पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली. मयत भगवान पाटील यांच्या पश्चात वृद्ध आई, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी आणि भाऊ असा परिवार आहे. कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. एक सुज्ञ नागरिक, मेहनती शेतकरी आणि कुटुंबाचा आधार असलेला एक जीव वाहतुकीच्या नियमातील एक क्षणिक चुकीमुळे कायमचा हरपला. वाहतूक नियमाचं पालन करा, सुरक्षित राहा, कारण आयुष्य अनमोल आहे. शेवटी वाहतूक नियमांचं पालन करा, अशा प्रकारचा जनजागृती संदेश. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.